नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारचे तुमचा जर फॉर्म Reject झाला असेल त्याचे स्टेटस कसे बघायचे आणि तो फॉर्म परत अपडेट कसा करायचा ते आपण बघणार आहोत. तुमचा जर फॉर्म Reject झाला असेल, त्याला अपडेट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचे. क्रोम ब्राउझर ओपन करून घेतल्यानंतर बांधकाम कामगार असे सर्च करून घ्यायचे. बांधकाम कामगार सर्च केल्यानंतर हे बघा, तुम्हाला अशा प्रकारे सर्वात अगोदर इंटरफेस दिसेल. सर्वात अगोदर जी वेबसाईट आहे Bandhkam building and other construction worker welfare board, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ही साईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे बांधकाम कामगारची साईट ओपन होते. ओपन झाल्यानंतर सर्वात इथं बघा, खाली आल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म लॉगिन करून घ्यायचा आहे. Construction login click केल्यानंतर, लॉगिन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते विचारेल आधार नंबर आणि मोबाईल नंबर. आपल्याला इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर पण टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर, आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्ट्रेशन मोबाईलवरती एक OTP जाईल 6 अंकाचा. तो OTP ते टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर व्हॅलिडेट OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा फॉर्मचं स्टेटस दिसेल. ॲप्लिकेशन स्टेटस हे बघा इथं दिलेलं आहे Reject झालेलं आहे. रेड ऑप्शनमध्ये दिलेलं आहे Reject. तर याला अपडेट करण्यासाठी आपल्याला परत आपल्याला इथे मागे यायचे. मागे आल्यानंतर कंस्ट्रक्शन वर्कर लॉगिन परत फॉर्म आपल्याला अपडेट करायचा आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथं आपला परत इथं आधार नंबर विचारेल, आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर पण टाकायचा आहे. मोबाईल नंबर व्यवस्थित टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म इथे ओपन होईल. ओपन झाल्यानंतर हे बघा, तुमची सर्व माहिती दिसेल. त्रुटी काय आलेली आहे बघा. ऑनलाईन फॉर्म करताना जावक दिनांकामध्ये तफावत दिसत आहे. रिमार्कमध्ये क्लर्कनं काय दिलेलं आहे, ऑनलाईन अर्ज करताना जावक दिनांकमध्ये तफावत आहे. म्हणजे तुमचे जावक दिनांक डिस्पॅच डेट हे चुकीचं पडलेलं आहे, त्याच्यामुळे फॉर्म भरताना ही चुकी झाली आहे, त्याच्यामुळे हे Reject केलेलं आहे. त्यासाठी आपल्याला त्याला आता अपडेट करायचं आहे. अपडेट करण्यासाठी इथे बघा डिस्पॅच डेट जावक दिनांक याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपण जे फॉर्मवरती दिलेलं आहे तेच इथे टाकून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर हे बघा, टाकून घेतलेलं आहे. टाकल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे टर्म अँड कंडिशन इथं राईट टिक करून घ्यायचं आहे. राईट टिक केल्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते OTP पाठवायसाठी विचार, सेंड टू OTP, परत OTP पाठवायचा आहे. टाकल्यानंतर आपल्या व्हॅलिडेट OTPवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट OTPवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फॉर्म या प्रोसेस फॉलो करा. अशा प्रकारे तुमचा फॉर्म अपडेट होईल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.